दाभा पीतंबरादरुणबिम्ब फलादरोष पूर्णेन्दु सुन्दरमुखादरविन्दनेत्रा कृष्णात् परम् किमपितात्वमहं नजाने कृष्णात्परम किमपितात्वमहं नजाने श्री गोपाल कृष्ण महाराज जय श्री द्वारकाधीश भगवान की, की। या शुभदायक प्रसंगी प्रस्तुत या कार्यक्रमाला आपल्या आवर्जून लाभलेले परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय विश्राम ज्ञानाचा विश्राम प्राप्त असे आजच्या या सभेचे अध्यक्ष श्री मोठे बाबाजी मकर धोपड्यावरून ज्ञान सन्मानित प्रभू सन्मानित कृपा आच्छादित असे परम आदरणीय परम श्रद्धेय मकर श्री मोठे बाबाजी विविध ठिकाणावरून परमपूज्य परम आदरणीय युवा <coughs> संघटनेचे परिषदेचे अध्यक्ष शास्त्री बाबाजी वाघव देऊन आलेले परमपूज्य परमादरणीय नरकर बाबाजी बाबाजी सुकेनेचे दादा आणि बऱ्याच ठिकाणावरून चिंतनीच्या ह्या चिंतनासाठी साठी प्राप्त झालेले सर्व श्रावक वृंद आणि या सर्वांचं एक गर्भित प्रेरणास्थान या सगळ्या गोष्टींच गर्भित एक आदरस्थान ज्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आपण सर्वांनी कृपा आच्छादित व्हावं प्रेमाच्छादित आच्छादित व्हावं प्रेमाने आपण निवल्या जावं असा हा महान चिंतनीचा वटवृक्ष उभे करणारे लावणारे परमपूज्य परमादरणीय चिंतनीजनक परम आदरणीय बाबाजी आदरांजली वाहत असताना सर्वांच्या चरणी विनम्र होतो विषयाला प्रारंभ असा आहे प्रत्येक गोष्टीला द्वार असत प्रत्येक गोष्टीला एक रस्ता असतो प्रत्येक गोष्टीचा एक मुख्य दरवाजा असतो वेस असते कृष्ण भगवंतांनी जी द्वारका निर्माण केली शकत कृष्ण भगवंताचं जे साम्राज्य प्रताप उभारायला त्या साम्राज्याची प्रतापाची सर्वात मोठी जी द्वारिका होती द्वार होत ती म्हणजे ही द्वारिका इथं छप्पन्न कोटी यादव राहिले गेले भगवान कृष्णाने मूळ द्वारकेमध्ये द्वारकेमध्ये आपलं साम्राज्य उभारलं आणि त्यानंतर ह्या द्वारिकेमधून असा समुद्रातून त्या द्वारकेपर्यंत प्रवास व्हायचा अशी ही द्वारिका भगवान कृष्णाला समजून घेण्यासाठी आपल्याला सर्व बाजूंनी फिरावा लागला क्रम अध्यायामध्ये ज्यावेळेस अर्जुन वीत वीत सगद प्रणम प्रणमे ज्यावेळेस प्रणाम करतो ना त्यावेळेस तो त्याचा प्रणाम जो आहे तो सर्व बाजूनी फिरून प्रणाम आहे तुला सगळीकडून नमस्कार हे केशवा तुला एका बाजूने पकडून चालणार नाही कापसाचा एक गोळा घ्या आणि त्याला हातामध्ये दाबायचा प्रयत्न करा ज्यावेळेस त्याचा एक बाहेर बाहेर दिसत असतो एक उघडा पडलेला असतो कृष्ण तसाच आहे तुम्ही त्याला कुठल्याही बाजूला पकडायचा प्रयत्न करा तो कुठ तरी उरलेलाच आहे कुठ तरी उरलेलाच आहे सोळा कालांनी परिपूर्ण अवतार असला तरीही तो तुमच्या आमच्या हृदयापर्यंत पोहोचेपर्यंत तो कुठेतरी उरलेलाच आहे चिंतनीच्या स्टेजवरून मागच्या वेळेस बाबांनी मला सेवेची संधी दिली होती बाबांनी आज्ञा केली होती आणि ते बोबडे बोल बोलत असताना त्यावेळेस सुद्धा चिंतनात्मक वक्तव्य केलं होतं आणि ह्या क्षणी सुद्धा मला थोडस चिंतन सुचलं आणि त्या त्रिसुतून मी बघत असताना एक थोडासा आध्यात्मिक स्रोत ज्या वेळेस हाताला लाभला तर एका तीन गोष्टीतून इथे सगळ्यात महत्वाच्या तीन गोष्टी घडलेल्या आहेत त्या तीन गोष्टी म्हणजे एक आहे वरण एक आहे शरण आणि एक आहे ग्रहण वरण हे रुक्मिणीचं झालं तीन लीळा समाविष्ट आहे याच्यामध्ये वरण हे रुक्मिणीचं झालं शरण हे सुदाच झालं आणि ग्रहण हे यादवांचा नाश या द्वारकेला जे ग्रहण लागलं गेलं ला, आज योगाने पौर्णिमेची रात्र आहे आणि आज चंद्रग्रहण पण आहे आणि ह्याच द्वारकेला काही अंशाने ग्रहण पण लागले होते शरण ज्या वेळेस आपण विचार करू ह्या त्रिसूत्रीमधून आपण बघत असताना ती द्वारका आपल्याला बघायची कृष्ण आपल्याला समजून घेत असताना कृष्णाच्या अवतीभोवती जेवढी पात्र ठरली ती पात्र खूप रंगीत होती त्यांनी प्रत्येकाला कृष्ण धरायचा प्रत्येकाने प्रयत्न केला कृष्ण कुणाच्याच ताब्यात सापडला नाही म्हणून शेवटच्या क्षणाला कृष्ण एकता आहे का त्याच्या कुणीच कोणीच नाही कुणीच नाही त्याच कारणच की कृष्ण समजलाच नाही कोणालाच समजला नाही पाच हजार वर्षापासून हे भारत वर्ष कृष्णाला समजावण्याचा प्रयत्न करते कृष्णाने गीतेमध्ये अठरा अध्यायामध्ये सातशे श्लोकामध्ये कृष्ण समजून सांगायचा सा प्रयत्न केला तरीही अर्जुन अपुराचा आहे अपुराचा आहे शेवटी प्रश्न त्याचे संपत नाही त्याचे प्रश्न संपत नाही म्हणून भगवंत शेवटी सुद्धा म्हणतात की करू तुला जसं वाटलं तसं करा आता माझी सांगायची एक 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 मर्यादा होती मी ज्ञानाचा अखंड सागर जरी असलो तरी पण त्या सागरामधून किती उपसावं किती कारण बुद्ध पुरुषाचं सभीपत्व पचलं पाहिजे गुरुंच्या आश्रयाला एखाद्या योग्याच्या जवळ त्याचं समीपत्व आपल्याला पचलं पाहिजे त्याच्या समीप जरूर जाता येईल आपल्याला पण त्याचं सभीपत्व आपल्याला पचण गरजेचं आदरणीय बाबाजी चिंतक बाबाजी एकटे राहतात एकटे फिरतात एकटे कारण तेवढ्या मोठ्या उच्च विचाराचं समीपत्व पचायला त्यांच्या सरकार त्यांच्या तोडीचा माणूस त्यांच्या जवळ नाही भेटला किंवा आला नाही आले असतील सभी भरपूर येतात आम्ही पण सभे केल पण बाबांना नेमकं बघायचं कुठल्या अँगल कुठल्या धाग्याला पकडायचं नेमकं एक धागा नाही ना एक पकडता येईल ज्ञानाचा पकडू शकतो एखादा वैराग्याचा धागा पकडता येईल एखादा विनोदाचा धागा एखादा अं कुठल्याही दुसऱ्या गोष्टीचा धागा वित्ताचा धागा चित्ताचा धागा पकडता येईल पण असंख्य धागे असलेल्या वस्त्राला कसं पकडल्या जाणार आणि नेमकं कृष्णाच्या बाबतीत हेच घडले छप्पन्न भोग कृष्णाला भेटत असताना छप्पन्न भोगाचा प्रसाद द्वारकेच्या समग्र यादवापर्यंत सुद्धा पोहोचायचा मंडळी लक्षात घ्या द्वारकेच्या समग्र यादवांपर्यंत छप्पन्न भोगाचा प्रसाद पोचल्या जायचा छप्पन्न भोग खूप चाव आणि <laughs> ते खाल्ल्या जायचे छप्पन्न भोगाला सगळ्या द्वारकेनं चाखलं परंतु छप्पन्न भोग बचवायसाठी एक सुद्धा यादव तयार झाला नव्हता एक सुद्धा यादव तयार झाला छप्पन्न करोड यादवांचे जे हाल आहेत छप्पन्न करोड यादवांचं जे शेवटचं सूत्र आहे शेवटचं जे त्यांचा शेवट आहे तो त्या छप्पन्न भोगासारखाच आहे जेवण आपण खूप चांगलं करू इनो याच्यासाठीच घ्यावं लागतं गोळी याच्यासाठीच लागते स्वादानी खाल्लं परंतु ते आपल्यामध्ये बुद्ध पुरुषाचा सत्संग आहे आहे समीपत्व ते आणि म्हणून त्या त्रिसूत्रीमधून जात असताना तो विषय ग्रहणामधला आहे शरण या विषयावरती बोलत असताना या ठिकाणी त्या महाराष्ट्राची लाडकिल्ले इथं नांदायला आली होती ह्याच द्वारकेमध्ये आपण सगळी सासरची मंडळी आहोत कृष्णाची जावय बापू समजून घेण्यासाठी सगळ्यांनी सासूच्या अंतकरणाने पण जावं लागेल कृष्णाला जावा लागे। जावाई करायचे जावाई हा पोरापेक्षा भर पुढचाच असतो लाडका असत कारण तो आपल्या काळजाच्या गोळ्याला जीव लावत असतो म्हणून तो अधिक लाडका असतो आणि त्या कृष्णाला रुक्मिणी वरण करण्यासाठी प्रार्थना करते आणि मग त्या कृष्णाने वरण करण्यासाठी त्या रुक्मिणीचं हरण केलं अशा प्रमुख लेणीची साक्षीदार ही द्वारका या द्वार सुद्धा त्या रुक्मिणीचं स्वागत केलं होतं या सुद्धा तत्पूर्वी जी प्रार्थना रुक्मिणीला केली होती ना ती आजच्या परिभाषेत जर सांगायची ठरली जसं एक आपल्या मराठी मध्ये गाणं पण आलेलं तर तुकारामांचा मूळ अभंग आहे तो तुकारामाच्या ोळा भंगामध्ये शरणागत कस जायचं आवाज कमी येते रुक्मिणी कशी शरण गेली हेची एळ देवा नका नका मागे घेऊ तुझ विना शरण शरण मी जाऊ कोणाची येळ देवा आता नका नका मागे घेऊ तुझं विना शरण शरण मी जाऊ कोणा तुका म्हणे आता येतो का कोळती थोडी माया चित्ती माया येऊ द्यावी थोडी माया चित्ती माया चित्ती येऊ द्यावी ज्यावेळेस पत्र लिहिल्या गेलं पत्र आता मध्ये ठेवत होती पत्र सुद्धा त्या रक्त अश्रूंच्या नयनांनी इकडे कृष्णापर्यंत पोहोचल होत कृष्णाने अक्षराने वाचली बंधनने कृष्णाने अश्रू वाचले तळपदीचे वरण करण्यासाठी रुक्मिणीची जी आस्था आहे जी आवड आहे जी ओढ आहे ती ओढ कृष्णाने त्या पत्राच्या द्वारे वाचली कधीही न बघितलेला चेहरा कधीही न बघितलेला तोंड कधीही न बघितलेला कसलाच कूळ आणि त्या कुळामधल्या श्रीमंत पुरुषाला वरण्यासाठी जी रुक्मिणी तयार झाली ती फक्त त्या परम पुरुषाची जी कीर्ती होती त्या कीर्तीला ऐकून आपण तर अनंत काळापासून त्याची कीर्ती ऐकतोय परमात्मा कुणालाही प्राप्त होत नसतो त्याची कीर्ती ऐकल्यानंतर आपल्या त्याला अंतकरणामध्ये सकाळी श्री भगवतकार बाबांनी खूप चांगलं विवेचन केलं त्याच्यावरती कि अंतकरणामध्ये तो परमात्मा कसा उतरायचा असतो अंतकरणापासून सुरुवात आहे भोजन ज्यावेळेस आपण तोंडाने स्वीकार करतो बाहेरून आतमध्ये जात आतमध्ये ते बसतं त्याचे बरेच रस्ते फुटतात रक्ताला जातं मांसाला जातं मेदाला जातं हाडाला जात वेस्टेज जात विष्टेला जात सगळ्या पद्धतीनं जात परमात्मा आतून बाहेर निघत असतो आतून बाहेर निघत असतो बाहेरी अंतकरणाने बाहेरच्या स्वरूपाने परमात्मा प्राप्त होत नसतो बाहेरच्या स्वरूपावरती ज्यावेळेस तुम्ही जाण्याचा प्रयत्न कराल बघायचा प्रयत्न करा त्यावेळेस ते परमात्म स्वरूप परमात्म स्वरूप आपल्याला दिव्य दिसत असत जे मिलदा नातया धोतिया ते मिलदा मछवा डडवा रब मिलदा जंगल फिर्या तो मिलदा गावा जर परमात्मा असा आंघोळ पांगोळ मस्त आता मध्ये आलेली त्याच्यावरती मी बोलत नाही तरी पण आंघोळी करून जर परमात्मा भेटत असता किंवा आपण दररोज आता बरीचशी मंडळी हॉटेलमध्ये थांबलेली गरम पाणी भेटतंय शावर भेटते चांगल्या त्यांच्या पॅकेज मध्ये साबून भेटते शॅम्पू भेटत सगळं भेटतंय जे रब मिलदा नाते यादो मिलदा मछवा डोडवा जर आघोळी करून परमात्मा भेटत असतात तर या अरबी समुद्रामध्ये लाखो मासे आहेत लाखो कासव आहेत लाखो मछुवारे आहेत त्या सगळ्यांना परमात्मा भेटला असतात द्वारकेमध्ये भगवान कृष्ण राहून गेला आणि त्याच द्वारकेमधले मासे अजूनपर्यंत मासे आहेत त्याच द्वारकेमधले कासवा अजून पण कासवा आहेत त्याच कारण काय बंधूंना परमात्मा भेटत आहे अंतकरणाला जगो जी अविद्या लागलेली मळ लागलेला तो मळ जोपर्यंत आपल्या अंतकरणातून निघत नाही जे मिलदा जंगल फेरियातून मिलदा गावा बचिया गावामध्ये आपल्याला गायी तर दिसतात परंतु जंगलामध्ये सुद्धा ज्यावेळेस गाया सोडल्या जातात त्या फिरतात ना इकड तिकडे सगळीकडे फिरतात सगळे जंगलामध्ये फिरतात मग त्यांना देव भेटतो का नाही देव तर त्यांना वळणारा होता त्यांना वळणारा होता तरी पण भेटला असेल का नाही भेटला जंगलामध्ये फिरून सुद्धा परमात्मा भेटत असतो घरामधून त्याग करत करून ज्यावेळेस आपण वनामध्ये जात असतो पण वनामध्ये आपण करतो काय हे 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 खूप महत्वाचं आहे वनिता त्यागून वनात बसला वनात वनिता चिंतू लागला वनिता म्हणजे पत्नी आणि तिचा त्याग केल्यानंतर वनामध्ये गेला जरूर गेला वनात वनिता चिंतू लागला वनामध्ये सुद्धा जर पत्नी बायको आठवतीये कुठली असेल झाडत असेल पुसत असेल पोरांचा डब्बा करत असेल आता शाळेला चालली असेल ड्युटीला चालली असेल आता कामवाली आली असेल आता, आता जपटे करत असेल वनामध्ये सुद्धा तिचं चिंतन आहे मग नेमका नेमका त्याग काय घडला बंधू जे रब मिलदा जंगल फिर्या तो मिलदा गावा बच जे रब मिलदा विच मसिदी मिलदा चाम चरकीया जर मशीदीमध्ये म्हणजे एखाद्या गुरुद्वारामध्ये एखाद्या मंदिरामध्ये मूर्ती होऊन जर परमात्मा भेटत असता झाडू होऊन परमात्मा भेटत असता ती चौरी होऊन जर परमात्मा भेटत असता तर चौऱ्यांना भेटला असता त्या झाडूंना भेटला असता त्या बोरपाखांना भेटला असतात कुलेशा रब मिलदा नीता सचिया कुलेशा नावाचे कोण जर संत होऊन गेले त्या संतांनी या या दोह्याचं विवेचन केलं आणि सांगतात की रब गुणा गुणानो मिळत नीता सच्ची आहे ज्याचं अंतकरण स्वच्छ आहे ना देवा दादा ज्याचं अंतकरण स्वच्छ आहे मनाला लागलेले मळ निर्मळ झाल्याशिवाय आपल्याला परमात्मा तो गोपाल कृष्ण आपल्याला सापडणार नाही भेटणार नाही आणि हे शरण जाणं खूप गरजेचं आहे रुक्मिणीला हे शरण जाणं ओळखलं रुक्मिणीच्या जा, पत्राद्वारे कृष्ण प्रसन्न होतो आणि कृष्ण तिचं हरण करण्यासाठी जात असतो तुमचं जा वर्ण सुरू नाही झालं डाळीचं वरण नाही तुरीच्या डाळीचं वरण नाही वरण म्हणजे एक समर्पण आहे वरन वरण म्हणजे वरणे वरण म्हणजे स्वीकार करणे त्याला अंतकरणातून स्वीकार तो कसा असेल निसायला नाकानी डोळ्यांनी कसा असेल कानाने कसा असेल त्याची शरीर कशी असेल त्याची छाती त्याची उंची काहीच मर्यादा काहीच काहीच कामाच्या नाहीये पण तो अंतकरणाने कसा आहे कृष्ण त्यावेळेस रुक्मिणी द्रौपदीला रुक्मिणीला जो समजला तो फक्त कीर्तीच्या द्वारे आपण हो। की, तो अखंड पारायण करून अखंड भागवत ऐकून अखंड कृष्णाचं चरित्र ऐकून सुद्धा आपण कोरडे ठाक आहोत समजून जायचं की कृष्ण आपल्याला समजला नाही देवाचा कोणालाही भेटत नसतो म्हणून ही सगळ्यात महत्वाची वरण करणाऱ्याची भूमी आहे कृष्ण समजून घ्या कारण परमपिता तो आहे परम प्राप्तीला नेणारा सुद्धा तोच आहे आणि पती सुद्धा आहे पती परमेश्वर पती आणि परमेश्वर दोनच एक नातं आहे की एक द्वारिका शब्दाचा एक अर्थ असा पण होतो द्वार एका एकाच द्वारावरती टिकणं भगवद्गीता आहे अनन्यासिंत यंत माम तिथ सुद्धा शब्द एकच आहे अशी ही द्वार एका एका द्वारावरती टिकणं याला सुद्धा द्वारिका म्हणतात तुमच्या जीवनाची द्वारिका तुमच्या मस्तकाची द्वारिका ती जर एका द्वारावरती टिकलेली नसेल भक्तीमध्ये तुम्ही रममाण असाल तर नेमकी लक्षात घ्या पोट इथंच आहे की द्वारका देश तुमच्या द्वारिकेमध्ये कधीच घुसणार नाही कधीच घुसणार त्याला काय गरज पडली तुमच्या द्वारामध्ये त्याला यायची गरजच नाहीये म्हणून ते विनंती आपल्याला समजली पाहिजे ते विनंती आपल्याला करता आली पाहिजे की कृष्णाला बोलवायचं कस इथून कृष्ण नेता येणार नाही आपल्याला सापडणार नाही कुठंतरी समुद्रामध्ये जरी उड्या मारल्या गोमतीमध्ये जरी उड्या मारल्या सापडणार नाही कदाचित तो पण आपल्याला त्याला बोलवायचंय ज्या पद्धतीनं रुक्मिणीना अमरावती पर्यंत बोलावला ना बोलवला ना हजार <स्यार> बाराशे किलोमीटर अंतर असेल द्रौपदी कुठपर्यंत बोलावला हस्तिनापूर पर्यंत बोलावला बोलो औ श्याम जी कनैया आनंद जी मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी आओ श्याम जी कन्हैया आनंद लाल जी मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी मेरे प्राणों से प्यारे गोपाल जी मेरे से प्यारे गोपाल जी मेरे से प्यारे गोपाल जी <muchas> प्राणापेक्षा त्याला जास्त ठेवणं गरजेचं आहे आपल्या प्राणाला आपण जेवढं जपतो तर हाताच्या फोडाला जेवढं जपतो स्वतःच्या लेकराला जेवढं जपतो म्हणून बघा मोठा कृष्ण प्रत्येकाला जमला नाही धराय मोठा कृष्ण प्रत्येकाला सापडलाच नाही तो निसटला छप्पन करोड यादवांपासून सुद्धा निसटला द्रौपदीकून अर्जुनाकून भीमाकून युधिष्ठराकडून धर्मराजा सगळ्यांकडून निसटला शेवटी स्वतःचा सर्वात महत्वाचा सार्थी दारूक इतका प्राणप्रिय इतका प्राणप्रिय दारुकाला सगळे शल्य कृष्णाने सांगितले दारुक जर समजला तर अर्धा कृष्ण समजल्यासारखा आहे बरेचशे गोष्टी बरीचशी महंत मंडळी बरीचशी माणसं काय करतात माहिती का कुणी ऐकायला नसलं कुणी सांगायला नसलं आणि बऱ्याचशा बऱ्याचशा लोकांचं आहे सगळ्यात जास्त सिक्रेट जर कोणाला माहिती असेल तर गाडीच्या चालकाला माहिती असते सगळ्यात जास्त सिक्रेट चालकाजवळ बऱ्याच वेळा माणूस बऱ्याचशा नको त्या गोष्टी बाबांच्या बोटणं बसणं भेटणं सगळं माहिती असतं चांगलं वाईट सगळ्या सगळ्या गोष्टी दारुकाला कृष्णाचं सर्व तत्व माहिती होतं कृष्णाचं प्रयोजन होतं आणि दारुकाला कृष्ण जे जे आतापर्यंत अर्जुनाची गीता उद्धवाची गीता कदाचित पाच पांडवांचं रुक्मिणीला रोहिणी द्रौपदीला सांगितलेलं तत्व दारुप आपल्यापर्यंत आलेलं नाहीये एकदा दारुप पण आपल्याला समजून लागेल कृष्णाच्या शेवटच्या समयाला सुद्धा तो अर्ध्यावरतीच ठेवून कृष्ण त्याला सोडून जायचे पुढच्या याच्यामध्ये मी त्याच्याविषयी बोलतो तर ही शरणागताची भूमी आहे व वरण करणाऱ्याची भूमी आहे दुसरी जी भूमी आहे ती शरणागताची भूमी आहे सुदामा शरण आलाय जर कृष्ण आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये मंडळी लक्षात घ्या तर आपण त्याच्यापर्यंत पोहोचाल